गेवराई येथील तापडिया सिटी सेंटर महात्मा फुले शॉपिंग सेंटरमध्ये दरवेळेस पाऊस पडला की गेवराईतील कॉलेज कॉर्नरपासूनचे पूर्ण पाणी शास्त्री चौक मार्गे ह्या तापडिया सिटीमध्ये जात आहे. तिथं पाण्याचा मोठा ढव होत असो, एक तलावाचं स्वरूप होत आहे. तेथील खालचे ज्या लोकांनी गाळे किरायनी केलेले आहेत किंवा घेतलेले आहेत, या गाळ्यांमध्ये पाणी घुसण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु इथले व्यापारी दरवेळेस पाऊस पडला की स्वतः मेहनत करून पाणी बाहेर काढतात, परंतु याकडे नगर परिषदचे दरवेळेस दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. येथील व्यापाऱ्यांनी अनेक वेळा नगर परिषदला निवेदन दिलेले आहे, परंतु नगरपालिकेकडून या पाण्यावर कसलाच कसल्या प्रकारे उपाययोजना होत नाही व दरवेळेस व्यापाऱ्यांना स्वतः उपाययोजना करावी लागते. नगरपालिकेने जर आठ दिवसाच्या आत या पाण्यावर तापडिया सिटीमध्ये घुसणाऱ्या उपाययोजना केली नाही तर तापडिया सिटी सेंटरमधील सर्व व्यापारी नगर परिषद समोर उपोषणात बसणार आहेत, असे तेथील व्यापाऱ्यांनी सांगितले. यावरून नगर परिषदचा भोंगळ कारभार लक्षात येत असून आंधळं दळीत आणि कुत्रं पीठ खातंय अशी गत गेवराई नगर परिषदची झालेली आहे. तसेच येथील व्यापाऱ्याचं नुकसान झाल्यावर सर्वस्व जबाबदारी नगरपालिकाची असेल, असे इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं.